गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे, त्याच्यामुळे 2 दिवसांनी गौरी गणपती येणार. आमच्या इकडे माहेरी लक्ष्मी असं म्हणतात आणि इकडे गंगा गवर गौरी शंकरोबा असं म्हणतात. तर असो, जिकडली तिकडली पद्धत असते म्हणण्याची आणि पद्धती पण कळतात. तर आमच्या इकडे सर्व फराळ करतात, जी दिवाळीत करतात देवासमोर ठेवण्यासाठी गौरी गणपतीला. तर हळूहळू परवाना थोडीशी तयारी केली, सुरुवात केली. तर पहिलं जे तिखट होतं ते बनवून घ्यावं म्हटलं, कारण गोड लाडू अगोदरच बनवलेले, त्याचा काही व्हिडिओ मी बनवाय नाही, कारण ते आमच्या नंदबाईंना फराळ शिदोरी देण्यासाठी बनवलेलं, तो खूप घाई गडबडीत बनवलेलं असो. तर हे गौरी गणपतीला पुढं ठेवण्यासाठी बनवायला सुरुवात आहे. तर मी पहिला शेवचं जे पीठ आहे ते मळून घेतलेलं आणि पहिल्यांदाच मी शेव बनवली, तर चांगली झाली, बरं वाटलं, कारण कुठली तरी गोष्ट पहिल्यांदा बनवली तर छान वाटते. आणि छोटे छोटे टिप्स आहेत ते कुणी सांगितल्या तर एवढं कळत नाही, पण स्वतः बनवलं की कळतं. पीठ मोटाड असेल बारीक असेल तर काय करायचं असं. तर शेव तर मी बनवून घेतली, तोपर्यंत चिवड्याची तयारी करावी म्हटलं. आणि आमच्या आई ज्या आहेत त्या चकलीचं पीठ मळायला लागलेत, म्हणजे एका दिवसात 3 पदार्थ केले आम्ही. तर इकडे मी चिवडा करून घेणार आणि सगळे जे हळूहळू जे पदार्थ चिवड्याला लागतात का ते जास्त लागतात, त्याच्यामुळे ते गोळा करायला 1 तासभर लागलं. हे घरात नसते ते घरात नसते असं होतं आहे आणि सगळं गोळा करायचं, मेजरमेंट करायचं, त्याच्यामुळे कमी जास्त होऊ शकतं. तर कुणाच्या आईला जरा फोन केलता कसं कसं करायचं, तरी पण <laughs> थोडंसं दडपण येतं, काहीतरी चुकलं तर काय होणार म्हणून, कारण खूप दिवसांना हाताखाली येत असतं त्याच्यामुळे. असं तर चिवडा बनवून सगळा झाला होता आणि तोपर्यंत मग आईने चकलीचं पीठ मळलं आणि जो चिवडा मसाला आहे का तो त्याच्यात टाकल्यामुळे एक वेगळाच फ्लेवर येतो, भडंग वेगळी आणि आपला जो चिवडा असतो तो वेगळा. आणि याच्यात चुरमुरे आमच्या जाऊबाईंनी एक पाकीट दिलं होतं, त्यातलं थोडं घातलेलं आणि आम्ही गणपतीला थोडंसं चुरमुरे आणलेले ते थोडे घातले. तर बघा चिवडा आपला तयार आहे. थोडासा चटपटा फ्लेवर याच्यात कमी होता पण बरं आहे, कारण पोरं आहे ती, जास्त तिखट काय बनवाय नाही. चिवडा आपला तयार आहे, शेव पण तयार आहे. शेव काय याच्यात घालत नाही, पण म्हणजे आमची जी आई आहे का त्याच्यात शेव घालते, एकदम भारी लागते. असं तर इकडं खात नाही तर. आणि थोडंसं 4च येडे झालते याचे शेवचे, त्याच्यामुळे देवापुढे ठेवण्यासाठी मी तेवढेच ठेवले. आणि शेव चिवडा सगळं आता झाकून ठेवला, डब्यात दिला आणि इकडे चकलीची तयारी केली होती आणि त्या पिठाला चांगली रेस्ट भेटली होती. चला इकडे चकली तयार म्हणजे करायला घेतली आणि गडबड म्हणजे पोरं मध्ये मध्ये कॅमेरा हलतो, सगळ्या चकल्या झाल्या आणि ह्या 3 चकल्या ज्या आहेत त्या मी हाताने केल्यात, कारण शेवटचं पीठ थोडंसं राहतं. तर इकडे आई तळायला होत्या आणि म्हटले खाली बसून मी चकल्या बनवते, कारण एकदम पाडून गेले की दुसरं काहीतरी आवरा येते. तर इकडे बघा चकल्या मस्तपैकी आपल्या तयार आहेत आणि आमची बघा पोरं मध्ये मध्ये कसं करतात. आता याला म्हटलं की मी मारणार, तर पिहू लगे आडवी आली. चला तुमच्यात कशाची तयारी चालू आहे मला नक्कीच.